यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे, बरेच दोन तीन दिवस झाले अवकाळी पाणी चालू होता आणि त्यामुळे काय आले, रस्ते, तुमचे शेतीचे बांध, कशा प्रकारे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे हे पहा. आ कालच आपण एक पार्ट टाकला होता की शेतीला वेगच नाही आहे, काम करण्यासाठी, मशागत करण्यासाठी काहीच नाही आहे. पण आजच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहू शकताय की कशा प्रकारे शेतीचे बांध फुटले. आता किमान मी तिसऱ्या वेळेस हा बांध बांधून घेतला तरी तो तसाच तसा झालेला आहे. त्याच्यात काय करणार आहे, अवकाळी पाऊसच इतका खतरनाक पडतोय. मान्सून क्षेत्र म्हणताय की मान्सून थोडा आता लांबणार आहे. आता काय माहिती, एक तारखेपासून ते पाच तारखेपर्यंत मान्सून पुन्हा थोडासा कम मतिमंद होणार आहे असं समजून घ्या. गती त्याची कमी होणार आहे, पण थोडंफार थोडाफार चालत नाही. पण तुम्ही आता दृश्यामध्ये पाहू शकता आज पण आमच्याकडे कशा प्रकारे आभाळ आलेलं आहे आणि त्या आभाळाचं असं वाटतंय की दुपारपर्यंत किंवा तीन वाजेपर्यंत आमच्याकडे पुन्हा पाणी पडू शकतो असं दिसतंय. चला तर चला आता तुम्हाला बांध दाखवतो आपण. ऑलरेडी हा बांध आपण घालून घेतलेला होता काल, जे श झाले दोन चार दिवसापूर्वी हा बी सी पीनं आपण हा बांध घातलेला होता. पण आता या बांधाची पुन्हा कंडिशन पहा तुम्ही कशी झालेली. आता ऑलरेडी थोडेफार याच्या दगडं टाकण्यात आलेले आहे. म्हणजे इतके खतरनाक खेळ असा तर बांध हा पहा फुटलेला आहे. हा पूर्ण हा जो जो बांध आहे <clears throat> हा बांध इथून तर इथपर्यंत पूर्ण होता. तर हे नाल्याचं सारखं पाणी जसं वाहतं, जसं खळखळ खळखळ नाले खोले, तशा पद्धतीनं वावरातून पडायला सुरुवात झालेली, मोठमोठाले नाले पडायला लागलेले, जेणेकरून शेतकऱ्याचं खूप मोठं जे नुकसान आहे ते म्हणजे शेणखत जे टाकलेलं असतं शेतकऱ्यांनी त्याचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. तर फायदा झिरो आहे पण नुकसान शंभर टक्के आहे, हे आज नमूद करायला पाहिजे. आणि हे पहा तुम्ही सगळ्याकडे हा बांध पूर्ण खसत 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 दुसरी नाली पडायला सुरुवात झालेली आहे. आणि इकडे शेती क्षेत्र पूर्ण कामं पडलेले आहे. तर आता मी म्हणतो मागच्या वेळेस आपण जी अद्रक लावली होती ती मेमध्येच लावली होती, पंचवीस सव्वीस अशा दिवसात लावली होती, पण ती आज लावता येत नाही. कारण का? कारण त्याच्यामध्ये आपण बेड काढलेले नाही आहे. आता इकडे शेणखत तिथे आपण दिसतंय तुम्ही आंब्याखाली पडलेले तसंच पडलेलं आहे, बाकी तसंच आहे. तर चला आजचं जे शेतकऱ्याचं दुसरं नुकसान तुम्हाला दाखवलेलं आहे, कशा प्रकारे शेतकऱ्याचं सध्या नुकसान चालू आहे आणि कशा प्रकारे शेतीचं कामं चालू आहे. शेतीचे कामं हे एकदम झिम्मे मात्यानं म्हणजे चालत, कारण अवजारं कोणतेच चालत नाही आहे, बैलाची चालत नाही, ट्रॅक्टरची चालत नाही, कोणतेच अवजारं चालत नाही आहे. परंतु आता हा पाणी जर उघडला ह्या एक तारखेपासून तर मग थोडंफार समाधान शेतकऱ्यांना होऊ शकतं, नाही तर शेतकरी पुन्हा आपल्या कामामध्ये रेंगाळणे करणार आहे. तर चला हा ब्लॉग कसा आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा. तोपर्यंत भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.